नमस्कार, आज मी तुम्हाला खारोड्या कशा बनवायच्या आहे दाखवणार आहे. आता पहिला आपण हे बघा, मी हे रेशनचे तांदूळ घेतलेले आहे. हे दोन किलो तांदूळ घेतले आणि आता हे मी दोन दिवस पूर्ण दिवस भिजवून दिले आणि आज तिसऱ्या दिवशी मी हे काढले, स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतले आणि काढून ते आता मी हे सुकत घालते. हे बघा, हे बघा, असे असे दोन दिवस ते कुसतात, म्हणजे पाण्यामध्ये ठेवायचे. आणि आता हे दोन दिवस असे पंख्याखाली सुकत ठेवायचे आणि सुकले का लगेच चक्कीतून दळून आणायचे. आपल्या भाकरीचं पीठ करतो ना, असंच करायला सांगायचं चक्कीवाल्याला. मग आपण त्याच्या खारोड्या बनवणार. हे बघा, आता आपण हे चक्कीमधून ते तांदूळ दळून आणलेले आहेत. असं थोडासा ना म्हणजे जाड ठेवायचं, जाड जास्त पण नाहीये, मीडियम भाकरीचं असतं ना, हेच ते चक्कीवाल्या सांगायचं का तांदळाचे पापड बनवायचे, तो देतो बनवून बनवून. आणि हा आता बघा, हे अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे मी. हा माप अर्धा किलोचं आहे भांडं, तर मला याच्यात भिजवायचे म्हणून मी टोपामध्ये घेतलेलं आहे. अर्धा किलो पीठ घेतलेलं आहे. एक लिटर मी पाणी घेतलं आहे, कोमट पाणी घेतलं आहे हे भिजवण्यासाठी. हे ओवा आहे, एक चमचा ओवा घेतला आहे, वाटून घेतले पाट्यावर सरबरीत. जिरं घेतलेलं आहे एक चमचा आणि पापडखार घेतलेला आहे. हे बघा, ह्या अर्धा चमचा होईल. पापडखार जास्त नाही वापरायचा, उगाच थोडासा, कारण का त्या खुसखुशीत होतात. आता मी हे पीठ भिजवून घेते, हे सगळं घालते याच्यामध्ये. हे बघा, हा ओवा घालते, जिरं घालते, पापडखार आपण नंतर घालूया. आणि आता हे कोमट पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं, कारण का तर ते पिठाला नशी गठ्ठा होता कामा नये, एकदम प्लेन पातळ पीठ करायला लागतं. हे बघा, आता ह्या याप्रमाणे मी असं पीठ बनवून घेतलेलं आहे कोमट पाण्यात. जास्त गरम पण नाही घ्यायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये डायरेक्ट पीठ पण घालायचं नाहीये, कारण त्याला पूर्ण असं प्लेन करून आपण पाणी घालायचं आहे. आता मी पाणी उकळत ठेवते. हे बघा, पाण्याला आता उकळी आलेली आहे. आपण चवीपुरतं मीठ घालून घेऊ. मीठ आहे ना मी बारीक वापरलंय, कारण मोठ्या मिठाचा अंदाज नाही, बस चवीपुरतं. हवं तर आपल्याला परत घालता येतंय, खारट झाल्यानंतर ते काही करता येत नाही. आता हा पापड खार आहे तोही मी याच्यात घालून घेते, पाणी हलवून घेते.
आणि असं ना मोठंच भा हे घ्यायचं, चमचा मोठा घ्यायचा, कारण का आता हे बघा मी हे पीठ घालून घेते याच्यामध्ये आणि लगेच हलवतच राहायचं. आता हे मी तीन लिटर पाणी घेतलेलं आहे. एकीकडे आपण पाणी गरम करत ठेवायचं, जर का घट्ट झालं ना तर आपण पाणी वाढवू शकतो त्याच्यात. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही करायचं, आपल्याला खारोड्या बनवायच्या आहेत ना. आता हे चांगलं असं ना घाटून घ्यायचं, याच्यात जरा पण अशी गठ्ठी होऊन नाही द्यायची, सतत असं हलवत हलवत राहायचं. हे बघा असं ना सतत हलवत राहिलं ना, असं मोठा चमचा घ्या, कारण ते हाताला चटके बसणार नाहीये. आणि असं खालती बुडाला लागूनच द्यायचं नाहीये पीठ, असं एकदम हलवत राहायचं, पण सावकाश बघून करायचं, टोप उलटा व्हायला पण उशीर नाही लागत. एक असा कपडा घेऊन पकडून ठेवायचं. हे बघा असं घट्ट होत जाईल. आता चांगली उकळी आली का मग आपण, आता मी गॅस आहे ना फुल ठेवलेला आहे म्हणून ते सतत हलवायला लागतंय. हे बघा छान असं गदगदून शिजतंय आतमधून. हे पीठ चांगलं शिजलं तरच त्या खारोड्या चांगल्या येतात, नाहीतर मग अशा तुटतात. आता हे मी बघा ऑलरेडी थोडंसं मी पाणी काढून ठेवलं, जर घट्ट झालं तर आपण पाणी घालू शकतो, गरम पाणी, पण आता हे गरज नाही आहे आपल्याला. जसं जसं ते थंड होतंय ना टाकण्यासाठी kharodi, तर ते घट्ट घट्ट होत जातंय. छान असं बघा जिरं ते कसं दिसतंय आणि सुगंध आपण चव पण घेऊन बघू शकतो हा, तसं काय हरकत नाही आहे. आपल्याला कमी जास्त, जास्त खारट नको आहे ते, म्हणून अगोदर मीठ कमी घालायचं, थोडं चव घेऊन घालू शकतो.
आणि आपल्याला जितकं झेपेल टाकायला ना तेवढंच पीठ करायचं. आपण तुम्ही आपलं गॅलरी छोटी असते, कुठेतरी आपण बाल्कनीत छोट्या ह्याच्यात टाकतो, त्याच्यावर आपण किती पाव किलोही पीठ बनवू शकतो हळूहळू थोडं थोडं प्रत्येक दिवशी. कारण जागेचा प्रश्न असतो तो, उन्हाचा प्रश्न, कडकडून ऊन लागतं त्याला. गॅस बंद करते. चांगलं शिजलेलं आहे आणि सतत असं हलवतच राहायचं बंद केल्यानंतर पण, कारण ते खाली चिकटलं नाही पाहिजे म्हणून हलवायला लागतं बंद केल्यानंतर सुद्धा. हे बघा आता मी थोडंसं झाकण ठेवते आणि आपण पाच पाच मिनिटं असं झाकण ठेवू, परत हलवून उघडून घेऊ. हे बघा आता आपण उघडून बघूया. छान अशी हे बघा असं कशी त्याला तार आलेली आहे पिठाला. आता ना मी हे बघा एक चमचा हिंग घालून घेते. मी पहिलं घाल पाण्यातच घालायचं असतं, पण सॉरी मी विसरलेली आहे. पाणी उकळत्या पाण्यातच टाकायचं ते. छान बघा हिंगाचं किती सुगंध वास येतोय. आणि आता चांगलं हे हलवून घेऊया परत. आता परत मी हिंग घातलेला आहे ना, हलवून घेतलेला आहे बघा, पूर्ण विरघळलं आहे त्याच्यामध्ये. परत झाकून ठेवते जरा दोन मिनटं. हे बघा आता आपण उघडूया.
परत मी जरा हलवून घेते आणि आपल्याला आता हे थंड करायला ठेवायला पाहिजे. असं पसरट भांड्यामध्ये ठेवायचं. हे बघा तसं पंख्याखाली आपण ठेवू शकतो, कारण लवकर थोडा थंड झाला पाहिजे टाकायला. खोलगट भांडं असं थोडंसं घ्यायचं. हे बघा, तर हे मी आता हे असंच झाकून ठेवते आणि हे थंड करून घेते. हे बघा आता आपण खारोड्या टाकून, हे मी प्लास्टिक घेतलेलं आहे कारण प्लास्टिकवर ना चांगल्या निघतात, म्हणून आता हे प्लास्टिकवर मी टिकल्या टाकून घेते. हे बघा अशा, ह्या अशा आपल्याला अशा जमल्या तर अशा टाकायच्या, थोड्या ना अशा जवळ टाकायच्या, जास्त लांब टाकल्या मग कपडे जास्त लागतात. आणि हे खारोड्या आहेत ना ह्या व्यवस्थित निघतात प्लास्टिकवरच्या, जास्त चिटकत पण नाहीये. कपड्यावरही तुम्ही टाकू शकता कॉटनच्या चादरीवर. हे बघा अशा. आणि तुम्हाला जर अशा हाताने नाही जमल्या तर हे बघा असं चमच्यानी चमच्यानी अशा छोटे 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 अशा टाकायच्या. पण चमच्यानी काय होतं, हे घट्ट जाड येत आहेत. आता ह्या कशा एकदम पातळ आलेल्या आहेत, म्हणून आता ह्या मी पूर्ण सगळ्या घालून घेते. आता हे बघा पूर्ण हे तीन प्लास्टिक आपले खारोड्या टाकून झालेले आहेत. आता यांना आज पूर्ण दिवस सुकून द्यायचं, उन्हा चांगल्या कडक उन्हामध्ये सुकवायच्या आणि मग त्या संध्याकाळी आपण पलटी करायच्या. हे बघा छान असे सुकलेले आहेत. आता आपण ह्या काढून घेऊ. हे अशा काढायच्या आणि जाग्यावर अशा उलट्या ठेवायच्या, नाहीतर मग आपण परात वगैरे घेऊन त्याच्यावर अशा उलट करून ठेवायच्या. त्यांना आज पूर्णच चांगलं उन्हामध्ये सुकवायच्या. हे बघा हे दोन्ही बाजू मग अशा छान अशा टिकल्याच निघतायत. आता या मी पूर्ण काढून घेते. हे बघा आपल्या ह्या खारोड्या आता ठेवण्यासाठी तयार आहे. ते बघा दोन दिवस चांगल्या मी सुकून दिल्या काढल्यानंतर. हे बघा अशा एकदम अशा कडक ऊन द्यायच्या, कारण का तर त्या त्यांना टोके लागले नाही पाहिजेत, कारण एक वर्षभर राहतात, दोन वर्ष राहतात ह्या. आता ह्या मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये चांगल्या पॅक भरून घेणार आहे आणि बंद करून ठेवणार आहे.
हे बघा, ह्या अशा प्लास्टिकच्या पिशवीत चांगल्या भरून पॅक करून ठेवायच्या. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा आणि बनवून बघा, खाऊन बघा आणि तळून पण बघा. धन्यवाद.